आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
गेली आली मसाळ तोंडाची लागली दुसऱ्याला मसाळ मसाळ म्हणायला. नुसतं तोंड बाक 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 चालूच असतं काय. आईचं तसलंच, लेकीचं तसलं. मरू तिकडं.
हा, कसलं ऊन लागायला लागले. नको नको जीव झाला बाई. बायकोला न्यायला कसं जातो, बहिणीला न्यायला ये म्हणलं तर एकदा सुद्धा येत नाही. आई कुठं दिसेना काय? आई तर कुठं दिसेना. अयो काय घुरत पडल्या त्या गोये. हा बा बा बा, हो की तर म्हैस घोरल्यागत घोरायला लागली. बया म्हणलं वहिनी तर चांगली असन. माझा आवाज बी ह्यांना ऐका येत नसल का? का नाटकं करतात काय माहिती. वहिनी, अ वहिनी, बया मेल्या बिल्या का काय? एक बी ही तर पाक घोरायला लागली. मरावी तर कशी म्हणू. जाऊ दे बाई, ह्यांच्या कुठं नादी लागती अजून पिढा. चल माझ्या आईला बघते कुठं. आई, ए आई,
बाई आली. मरती झोपून जमायचं नाही. ताईंना सांगते. हो ताई, ताई
ए गप, झोपू दे मला थोडा वेळ.
अहो उठा की. आपल्या ननंदबाई आल्यात, ननंदबाई लहान्या सोना मॅडम आल्या.
कधी?
आताच येऊन गेल्यात.
कुठे आहेत त्या?
गेल्या बाडबाड बाडबाड करून तिकडं. कुठं काय गेल्या काय माहिती बाई.
हा, ते असते.
आवाज येतोय बाई इकडे बोलायला. बसले ते पुरीला गारांना सांगत घरातलं.
पाणी घेऊन जाते बाई.
हा जा. चला आपण तरी काय करायचं इथं. चल आपलं.
झोपलेला.
हो. आई तर झोपली. आई, ए आई, ए आई,
का ग बाई?
बया,
अगं बाया, कसं काय आली तू इकडं? कसं काय आली बाई घरी?
मला आधी सांग, तू इथं का झोपली?
आली बाया निवांत इकडं. घरी गेलती काय तू?
हा, मी घरी जाऊन आली.
बाया मग
त्या दोन महाराणी दारातच झोपल्या होत्या,
हा म्हणून आले बाया पाटांगणात झोपली आपल्या होत्या ना काय
मग त्याच्यामुळे तू इथं झोपली होय.
अगं नाही, आपलं निवांत आले झाडाखाली.
खरं खरं सांग, काय झालं होतं?
काय नाही, आपले आले बाय पाटांगणात. काय करते
काय बाई, पण काय नडलंय का इथं हे करायचं? आणि त्या महाराण्यासारख्या झोपल्यात तिथं, उठवायचं की त्यांना लाद घालून.
आता बाई? काय जी आहे ती बरं हो का, अशी झाकली ना 1.25 लाखाची उगाडी तर लोकाची बाई.
हा 1.25 लाखन झाकण काय करते असलं काय गद्द हे?
काय करते
आमच्या वेळेस कणाकणा आम्हाला लाता घालून उठवत होती, आता सुनांचं जरा तरी ऐकतीच का तू?
अगं बाई? तुमचा काळ वेगळा होता, माझ्या हातचं होतं बाई, म्हणून करीत होते, तुमच्या फायद्याचं झालं. आता ह्या परघरच्या आलेल्या आहेत नारी, त्यांच्या पुढं नादी लागती. अगं बोल बोलून देत नाही तर परत येत्या नाही तर इकडं तिकडं म्हणते ना लागली लेकीला गारानं सांगायला.
कर की अजून लाड. हा
अगं सोपं नाही त्या नुसत्या कावळ्यावानी त्यांची नुसती नजर येतो वर कान येतो कुत्रे.
धाकटी तर पाक तू घरात अवदसा आणल्यागतच केलंय.
आता काय माहिती का बाई मरचसरी.
भावाची भावाची घे आता भावाची, बघ कसं घर नासवाय लागली सगळं.
अगं आता माहिती का मोर असं फळ वाहत्यान येत्यान गोष्टीला, आपलं नशीब गांडून काय जगाला तंडो हौसनी केली बाई.
हौसनी केली, आता तुझ्या हौस फिरती ती. हाय का वेळेवर जेवण हाय?
हा मग त्याला म्हणतात.
आता पाक भांडणा भांडणात भावा भावात भांडणं लावायला लागली. भावाची न भावाची.
मग आता काय करते, भावाची होती म्हण केली आणि खितार आहे ही गोष्टी पहिल्या.
ही परकी तरी चांगली जरा, हा जरा आलं केलं तर पाणी तरी गोडभर पाजती.
तुला दिलं का ग आता पाणी?
कुठं अजून पाणी सुद्धा नाही. मी तिथं बघितलं तर दोघी घोरत पडल्या त्या. आली बाई मी नीट निघून, त्यांच्या कुठं तोंडाला लागते. आधीच मला माहिती नाही तुमच्या घरात काय चाललंय ते, तू सांगत नाहीस काय झालं आणि काय नाही ते.
आता अगं फोन लावा येत नाही मला, काय नाही लावला म्हणजे कशाला लावायचा आहे, कमून लावायचा आहे? नुसतं बावतालीच बघत राहते, फोन कोणाचा आला तरी नुसतं बघत राहते.
थांब ना, येऊ दे दोघींना पण, मी विचारते की.
कोणाचा आला काय आईला, कोणाचा आला काय ना फोन?
हा
आई फोनवर बोलत होते.
तुला जेवाय देते ते का नाही?
आता जे आहे ते बरं आहे बायडे, काय सांगू तुला,
मग जेवाय बी नीट नाही तुला वेळेवर.
जाऊ दे मरून देतो काय
बरं ऐक, त्या नाही त्या तवर खायला आणलेलं घे परत त्यांच्या.
नको, राहू दे राहू दे.
अगं खा जीवाला, जर ही चोरून ठेव.
बाप्पा बाया कशाला अगं गिळायचं नाही अगं, एवढी बिस्किट तो आणले बायडे.
बिस्किट आहे, तू गप घे, परत येतेल्याच वास काढत ठेवू की त्यांनी यायच्या आधी.
खाऊ दे बरोबर, राहून दे बाया, राहू दे राहू दे.
हा त्यांना दे, जेव्हा बाकर तुकडा मागल तेव्हा देत नाही ते ना, तेव्हा हे खायचं.
काय करते मग?
आता अगं बुकाचा ताण, बुकाचा टाइम हुकून गेल्या येतोय तुकडा, सवच लागली तशी काय करते, टायमाला नाही येत, टाइम हुकून गेल्याचे मोर तुकडा येतोय, जात सुद्धा नाही अगं पोटाला.
तुझा लाड आहे ही तुझा, तू पहिल्यापासून लाडवून ठेवलंय त्यांना. कणाकण शिव्यान कणाकण बोलली असती कशाला एवढं झालं असतं ग? लोकाच्या लेकी लोकाच्या लेकी म्हणून गोंजरत राहिली आणि एक आणली भावाची आधीच गोंजरलेली.
अगं मला माहिती बी असं करते म्हणून आपल्या जगाची तर नांदाय गेल्या तुम्ही, तसे ते बी आपली तर आल्यात म्हणून म्हणलं जाऊन द्या बाया, बायडे बाडे.
त्या नांदत्यात का तुला नांदवत्यात तेच कळ ना.
हा ना बाय, तसलीच तरा झाली बाई, त्या झाल्या सासन आपण झालं चोन, काय सांगायचे बसला तरी.
माझी सासू कणाकण शिव्या देती मला आणि कणाकण हानती. कधी आम्ही सांगितलं का? कधी आलो दाराला?
आता काय करते बाई, तुमच्या नशिबाला आल्यावर तुम्ही चांगलं केलं, नांदून दाखवलं, ह्या बोलून देत नाही तर.
कशा बोलून देत ना. आता येऊ दे की त्या फटाकडीला, तर बघतीच मी कसं इथे.
अगं काय बघती, एक तर 8 दिवस रुसून गेलेली होती, बळच आणली आता.
अगं ती वहिनी मस्त चांगली आहे, हिनच काय तर फितवलं असन. हिला अख्ख्या घरावर राज्य करायचंय, तुला नाही कळना. तिनं लग्नच त्यासाठी केलंय. ही शेती बीती बघून ती बावचाळली या.
आई बापाचे नव्हतं इथं गोबडीला पोहतं. अगं काय सुद्धा नाही खायला दाना नाही, बाजीराव म्हणा इथं फुकली वैताग देते तिला किती म्हणतोय बरे.
काय आहे ग मामाच्या घरी? काय तूच सांग.
मस्त नाही मस्त काय नाही, पण मला वाटलं आपलं चांगलं खाईन पिन, लोकांच्या दावण्याला लेकरू जाऊस तर चांगलं.
अगं लोकाच्या घरात जर दिली असती ना, 4 दिवसात हिला नांदवून घराच्या बाहेर काढली असते निघ म्हणून. 4 दिवस पण नांदायच्या लायकीची नाही, उगा केली म्हणून गप टिकवून घेतोय. आणि त्या पोराला बोला येत नाही का?
अगं काय बोलून त्यो बी त्यो झालाय बायकोचं बैल, बायको भेटली म्हणल्यावर आता कशाचं काय, आता तर राज्य कसं आहे बाई, पहिलं नाही राहिलं बायडे.
आमचाच कसा बैल होयना मरणाचा आम्हाला हानन मारे आणि जाचे खाताना आणि उठताना आणि बसताना आणि सारखं शेतातली काम तर आहे.
अगं मग आता काय करते, याच्या त्याच्या नशिबात.
थांब आहे आहे वहिनी आल्या त्या मोठ्या गप्प.
ॲक्शन.
ताई कधी आल्या?
अगं बाई ओ, मला हे बसाय बी ना बाई,
इकडं बस तळवटा बस बाई, दे बाई आपण.
धर पाणी.
बया वहिनी तुम्हालाच काळजी बाई, दाखती तर अजून आली सुद्धा नाही.
मला माहितीच नव्हतं मी आलेल्या. मला राजानेच उठवलं, म्हणजे ताई आल्या. मी म्हणलं अगं बाई, मग आम्हाला उठवायचं ना मला.
हो गो बाई.
आओ तिथं आवाज देऊन आली मी, पण या उठ ना, मग मला जाऊ दे बाई, आईलाच बघत जावं आता.
अहो रात्री लाईट गेली ना, फॅनच नव्हतं रात्री, झोप हीच नाही झाली, झोपच नाही झाली रात्रभर. डास आणि ते वैताग, त्याच्यामुळे आता झोप लागली होती.
बरं आहे का तुमचं?
हा, आम्हाला काय झालं? तुम्ही कसे नाही आल्या?
कशाचं काय बाई, बावड्याला फोन केला नेलंय म्हणला तर नाही म्हणला. आले बाई मग इष्टीनं, आणि तिथनं फाट्यावर आले चालत, एक गाडी भेटना.
मग आत्याला फोन करायचा ना.
कशाचा आत्याचा फोन लागत नाही कधीच, कुठं ठेवती काय माहिती ही नाही एक फोन, सदा ना कदा फोन हे जाई.
अगं कवा असते चार्जिंग कवा नसते, घेत्यात पुरी ठेवत्यात, काय करू आता.
हा
काय माहिती आता तो यायची म्हणून तो घरी आहे तो सकाळचा फोन केला तर सांजचा सकाळचा मग फरक होतो.
बघ दाखती सून म्हण भावाची. अगं साधं पाणी सुद्धा घेऊन का अजून विचाराय सुद्धा आली नाही, आला का नाही म्हणून. म्हणजे गतकाळ पण करत होती तिथं, तिला माहित होतं मी आलेली, तरी बी नाटक केली तिनं. बघ वहिनी परक्या असून मला पाणी घेऊन आल्या आणि तुला लईच त्यांची कड येती.
काय माहिती बाय,
आता आमचं कामच आहे नंदाला जीव लावायचं.
काय काय माहिती अगं मला माहिती का अशी करीन मोर म्हणून.
आणि मग तुम्ही 8 दिवस गेलता वाटतं का बरं?
कोण म्हणलं तुम्हाला?
अगं बाई आता कानावर येत नाही बाई,
काय काय संबंध येतो कानावर यायचं तुमच्या इतक्या लांब?
कळत असतं. आता 8-8 दिवस जर तुम्ही माहेराला जाऊन राहिला तर कळत नसतं का? ही ती कोण ना कोणतरी शेजार पाजार फोन करतच.
मग काय झालं? तुम्ही 15-15 दिवस राहता तेव्हा आम्ही काय म्हणतो का तुम्ही करा आता?
अहो त्याचं नाही म्हणत मी, कशाला गेलता ते म्हणती, भांडणं बिंडणं केली का काय असं म्हणती मी.
मग भांडणाचा काय संबंध आला? गेलते माझ्या आई बापाकडे, राहिले राहा म्हणले तर भांडणाचा काय संबंध आला?
आणि मी ऐकलंय तुम्हाला वेगळं राहायचंय म्हणून.
तुम्ही ऐकलं असेल, तुम्हाला कोणी सांगितलं?
आता काय बाया असली गोष्ट लपून राहत असती का?
सांगणारेच निवड असं तोंड चिचीला पाहिजे.
हो का? तुम्ही सांगणाऱ्याला काय बोलू नका, त्यांनी हिताच सांगत असतात कुणाला बी.
हे त्याचं बरं सांगते सांगणारे.
अहो तुम्ही तरी शिकल्या सवरलेला आहे, जरा माणसाला जीव लावाय शिका. अहो तुमची तोंडावरची माशी उडत नव्हती म्हणून आम्ही करून घेतलं तुम्हाला. आणि आता तर पाक तुम्ही
मग आता मी बोलायला लागले म्हणून मी लगेच वाईट झाले आहे का नाही?
अहो वाईट म्हणत नाही, पण तुम्हाला संसार बघायचा आहे ना. ते आलं एक दलिंदर आमच्या घरात, आलीच ये आली का?
हा होय, लयच कौतुक चाललंय माझं.
आता तुमच्याच मामाची पोरगी म्हणे तुमचीच मेवणी आता.
अहो कशाचं काय, मामाच्या मामाच्या म्हणून लाडाने केली, डोक्यावर बसवले, आमच्या कानात मुताय लागले आता.
अगं नीट बस की जरा, एक बसता बसता लाथ आणली मग बसती.
खोटं बोलायचं नाही, लय पोरगी आली म्हणून नाटक नाही उड्या मारायच्या लय.
आता तर खुशाल हाण लागो.
ए राणी, आई आहे ती माझी.
हा
हा
आहे घ्या.
तुला हा नाही सुद्धा कमी करायची नाही, माझ्यापेक्षा बारकीच आहे तू.
हा घ्या डोक्यावर नाच मग आहे तर.
हा सर ग आहे तू महाग सर, जरा सर सर नाही महाग सरच, शिज लईच झालंय.
नको ना, नको ना दिला मरू जाऊन दे, मरू दे, बसते मी.
लय कोणाचं झालंय हे कळतंय की दुसऱ्याच्या घरी येऊन दादागिरी करायची.
होय कशाची का दादागिरी? माझ्या आईला अन्न पाणी घेत नाहीच खायला. हा
हो तुमची आई जरू का उपाशी बसती चार चार भाकरी खाऊन.
हा अगं एक एक वाजता स्वयंपाक असतो का?
हा मग कधी करायचा असतो? तुम्ही कधी करतात?
का
त्यो बी कटाळा येतोय करायचं.
मग कटाळा येणारच. महाराणी म्हणे होत होती ना, अगं बापाच्या घरी कणाकण काम करत होती, हा मरायला लागली होती तिथं म्हणून करून घेतली, तर इथं नाटक करायला लागली. आणि हातात बांगड्या बिंगड्या जरा भरत जा की.
काय बाई
हा कुठे गेला बांगड्या तुझ्या?
उपकारच केलेत माझ्यावर, नाही तर फुटली देता का आणून?
हा देता का आणून? अगं कचा कच नवरा पगार देतोय की तुझ्या हातात.
हा माझ्याच हातात देतोय काय बाया बघावा.
आई तुझ्या हातात देतो का भावड्या पगार?
आता आल्यावर देतोय त्यांना तिकडच आई बापांची भरती कराय कमी पडतोय.
हा, आई बापाच्याच घरी नेऊन घर भरल्यात मी तुमच्यासारखे.
असू दे
ऐ, कुणी नाही भरले घर. हा.
बर का, पादल्या वाज जातो कवा बी तपल्या तोंडाने म्हणली होती मागच्या बारी मी दिल्यात म्हणून, भाऊजाईला म्हणली दि म्हणून दिले.
माझ्या बी आलत कानावरती पैसे दिले तर म्हणून.
हा, आणि आता म्हणते कुणी नाही देत. दोन दोन बाऱ्या पैसे दिले, तिसऱ्या बाऱ्याने उगत तिचं आणि तिच्या भावाचं भाऊजाई जमाना तावा. मग मला सांगते आई दिल्यात पैसे, आता मी नसते सुट्टी देत, मी दुसऱ्या बाऱ्याने गेले त्याच्याकडून पैसेच घेऊन येत असते.
सोन्यासारखं घर आहे, सोन्यासारखी भाव आहेत माझी, शेत आहे, सासू सोन्यासारखी आहे.
हा,
नीट तुम्हाला दोघींना पण राहणं होत नाही.
बाई.
वहिनी तुम्ही तर शिकले सवरलेला की हो, तुम्हाला सुद्धा कळू नी थोबडच्या चौकी ना जरा बडा बडा करायला लागल्या. हा,
म्हणजे बघा मला सांगा थोबाट्याला म्हणजे परत म्हणायला मोठी असून का लहानीला बरं बघत नाही, एखादी बहिणीसारखा जीव लावला असता म्हणजे परत उरफाटे मलाच बोलायला.
आणि तुला काय होतंय का त्यांचं ऐकायला?
मला माहिती तुम्ही कसे दोन तोंडाचे.
कशाने आम्ही दोन तोंडाचं बाया, आम्ही येतोय 4 दिवसाला, उगा सुका दुखाला येतोय. आता ती बी येणं बंद होईल आमचं.
आम्ही नाही म्हणत तुम्हाला येऊ नका, रोज या, आम्हाला काही घेणं नाही, रोज येऊन राहा.
मग
सुखा दुखाला येत्यात का इथं इथं खायला येत्यात तीच कळत नाही.
तुमचा रोजचा असा तमाशा बघून कसं यायचं? अगं तुझ्या घरचं ना आणून खायला घालत, माझ्या आई बापाचं खाते मी.
हा.
हा, लागली नाटक करायला.
माझ्या आबा माझ्या सासरीत मधून मरणाचं नेतात गोणी गोणी नी, कुठं पिशे पिशे भरून नी, कुठं हीच नी, कुठं तीच नी, चाललंयच ना.
अगं तो दिली का कधी? तिच्या आई बापाने दिली?
राणे किती खोट बोलतीस ग.
दिली असते तर तिच्या आई बापाने दिली, तो दिली का?
अगं बसा, तुम्ही तर बोलूच नका.
बघ ऐ का
अगं आत्या हाय की, अगं आत्या त्यांना तरी वळण हाय की अगं.
आत्या
हा, त्या तरी मानपान ठेवते त्या.
आत्या
अगं तू तर सख्खी हायच की, त्या तर परकी आहे त्या. हा,
हा, मग परक्याचा लय पुळका आहे ना, तर घ्या डोक्यावर बसून परकीच.
काय आम्ही डोक्यावर घेतलं का? अगं तुला डोक्यावर घेऊन आमच्या कानात लागली की मुताय तू. हा हा, काय नाव नाही घ्यायचं?
कोण मुततय बघा, माझं नाही नाव घ्यायचं. उग मी तापड आहे म्हणून माझ्या इथे सगळं. एकदा लांडगा नाव पडलं म्हणजे पडलंच.
हा, अगं तुझं हळूच कळण बारीक दळ अशी तुझी गुण आहेत.
हा.
हा, लागली सांगायला, मला काय माहिती नाही व्हय तुझी गुण. चपात्या लपवून ठेवू, भाकरी लपवून ठेवू, हा खायला आणलेलं लपवून ठेवू.
बरं झालं, मला वाटलं फक्त मलाच माहिती काही गोष्ट.
हा,
बरं झालं तेवढं तरी मेवणीला बी माहिती.
अगं आव वहिनी, मी यायची तेव्हा मी खाईल म्हणून लपवून ठेवत होती. हा
तिकडे तिकडे तुम्ही तिकडे सुट्टीला गेल्यावर ना.
हा, काय करावं बरं हिला, सक्क हाय म्हणून घेतलं ते अंगलटच आलं.
हम्म.
आये तू काय चुकी लई मोठी केली असेल ना तर हिला सून करून केलीच बघ.
आता काय करते, लेकराला पटली म्हणून केली, म्हणून म्हणलं जाऊन द्या, चट जाईल
हम्म,
या लेकराने नाही, लेकराच्या आईने जास्त पायऱ्या
सगळ्यात जपून येऊन.
जाऊ दे, दे आपलं सोडून आणि कर दुसरं त्याचं लग्न.
घेतल्या. हा, आता भेटत आहे बघा.
हा, काय भेटायला काय मस्त माझा भाऊ देख नाही. हा,
लय देख ना बघा.
हायच देख ना म्हणून तर भाळून आलीच, नाही तर तुला कोण करून घेत होतं? गावात सगळ्याला गुण माहित होती, भांडखोर आहे ना अशी ही करतीच लपवा लपवीच.
हा तर तुम्हाला माहित होत तुम्हाला.
बांगड्या हातात. अगं एवढा घरात पैसा आहे, तुला बांगड्या घालणं होय ना का? फॅशनेबल राहायला लागलीच का आता? आ
आणि मग मी फॅशनेबल राहीन आता कसं राहीन?
अगं तसं नाही. हा तो अंग तसं आहे.
उद्या शर्ट पॅन्ट घालून हिंडन, तुम्हाला काय त्रास?
चड्या घालून हिंड गावभर.
ती बी घालीन, घालीन ती बी, तुम्हाला काय त्रास?
हा घालीन ती बी. अगं बापाच्या घरी खायला नव्हतं की.
अगं घातली तर घाल, नाही तर भोंगळीच बस ना, कोण तुझ्या नादी लागाय मोकळे.
हा
हा मोगळी बसा नाही तर काय करीन.
तू तू घेतलंय तिला डोक्यावरती, भावड्या म्हणतो ती खरंय.
हा आता ती मग शी घालीन आणि ती घालीन, घालू नाही तर तशीच बसू काय ती जायची.
हा त्या बाहुड्याने चोपलंच पाहिजे चांगलं. ते तर थोरला असून त्याला मानपान ठेवत नाही. ती मेवना मेवना लांब राहीन आणि एक दिवशी तुला चोपून काढीन, नाही तर मी सांगीन त्याला हाणायला. आणि जरा वहिनी तुम्ही बी दापत जावा त्याला. ग बया, ह्यांनी तर कोपरापासून हात जोडलं, कुणाला काय सांगावं आता? त्या बावड्याला तर द्या आवाज.
अगं अगं सांगायसारखंच नाही बरे,
माझ्या पुढे ना कोपऱ्यापासूनच हात जोडावा लागते.
ते सोपं नाही राहिलं.
राणी मी राणी.
आणि तुझा कोपराच तोडल्यावर मग कुठनं हात जोडावा लागल?
मग पायापासून जोडा,
हा
हा
पायापासून जोडा, मला काय त्रास आहे?
तुझी नांगीच ठेचन एक दिवशी.
<laughs> माझी नांगी ठेचायला अजून कोणी जलामलं नाही.
हा मी आहे की.
हा तीच म्हणलं, हा कोणी जलामलं नाही अजून.
हा मी गरीब फक्त दिसायला आहे. हा कोण जलामलं नाही. उग हाय मामाची म्हणून शांत बसायचंय ग, नाही तर हिरा छिपऱ्याला धरून हाणली असती, तोंडच चेचलं असत.
मला बी ना असं हनू वाटतंय, पण जाऊ दे आता म्हणलं ननंद बाई आहे, ननंद बाई म्हणून गप बसली मी.
ये हाणतीस का? ये. हा ननंद बाई आहे.
मानपान ठेवलाय उलसा.
वहिनी तुम्ही तर थोबाड तिकडे करून बघायला लागला, बोला की काहीतरी. आहो
मला काय करायचंय तुमच्या मी तुमच्या तुमच्या सख्खे येतो, मी किती केलं तरी परखी, तुम्ही एका रक्ताचे येतो, तुम्ही कधी गोड होता, मी कशाला मध्ये बोला? तुम्ही आज भांडता
शी अशीच विचार
अहो कशाचं गोड पण सांगा तरी ही जी गुन्हा निदान.
आणि उद्या गोड होता. काय गरज पडली मला सांगायची? मला नाही गरज पडली काय सांगायची.
हा मग गरज नाही पडली मग तुम्ही ह्या घरातलं नाही का मग?
मी हाय ना, मग मी माझ्यापुरतं करते, मी माझ्यापुरतं येतंय मला सगळं.
अहो मी तर उलट ग आईला किती गुण गाती की थुरली वहिनी लय चांगली आहे, लय चांगली आहे.
हा थुरली वहिनीच म्हणती मला व्हायला पाहिजे, मला व्हायला पाहिजे, मला व्हायला पाहिजे, मला व्हायला पाहिजे.
अगं तू
बघा
कळ शी कळ करती,
असा घराचा तमाशा केलाय, ती बिचारी म्हणणारच व्हायला पाहिजे म्हणून.
अगो बाया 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 बिचारीच
शिकळ चिटी आधी ही कळ करीती, शिकळ करीती, मग ती का नाही
हा
तेवढं तरी बरं झालं कळलं आपलंच वाईट आहे.
मानणार?
आणि बिचारी
कळचिटी एकमेकीचं चालूच आहे विचाराने. तसं शिला दडा व्हायना म्हणून हिने म्हणायचं आधी, मग तिने मागायचं व्हायला.
हा अगं हिलाच मेन व्हायला पाहिजे ना असन, ती झालंय फक्त वहिनीचं निमित्त.
म्हणजे तिला जायचं नवऱ्या सांग म्हणून सांगते आपले काही बी नाटकं.
कुठं जायचंय ग? कुठं जायचंय तुला?
कुठं जायचंय माझी? मी कुठं जाईन, मी कुठं जाईन?
कुठं जायचंय?
माझ्या मालकीची मर्जी मी.
हा
हा मालकी नाही मी माझी.
अगं करून घेताना तर गरीबाची गाय होतीच की. हा आणि पाक आता आम्हालाच फाडायला निघालीस.
हा
शिंगा आले बाई, पोरं फुटलं आता बागलं, नव्हतं काय तवर होती बिली मांजर, आता लय झाली बा आपाट भांडी कुत्री वासकुनी दावती.
हा हम्म. अगं त्या वहिनींकडे बघ, एवढ्या शिकलेल्या आहेत त्या.
पिसाळ्या पिसाळ्या कुत्र्यावर अशी बघती बघती घाप दिशीन येते.
हा हा, तू बी मग एकीला धरून राहत जाऊ नको ग.
सोपं नाही तिचं काम.
सखी आई म्हणून काय तिलाच आवळून धरशील का? जरा वहिनीला बी जीव लावत जा ना.
अगं मी मग सारखं करीते, दोघींना सारखं धरलंय का आज तुझापणा
माझ्या समोर मला
हा,
केलाय त्याला
चांगलं बोलायचं आणि मी नसल्यावर गपचूप काय काय म्हणते ना मावळण भाषेने काय बोलायचं, गुलू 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 माया माग.
बघ.
मग तुझं चुकतंय का नाही?
अगं नाही, अगं कवाच नाही, कवा काय बोलले आणि चालले.
तू दोघींना समान धरत जा.
बघितलं का आरोप?
हा,
बघा आत्या, इथंच आरोप लागलाय तुमच्यावर.
अग तुझं तर थोबाड बंद कर की, किती टमाटामा करतीस.
अहो तुमचं मडक्याच असतं ना तर फुटून गेला असता आतापर्यंत, एवढी बडबड केली आल्यास.
राणे, मी तुझ्यापेक्षा थुरली आहे राणे, मी हानीन तुला. हा, माझ्या नादी लागू नको.
धन्यवाद धन्य.
हा, तुडवील हितच.
बरं झालं इथंच भेटल्या, बरं वरती नाही भेटल्या मला.
ना वर भेटली असती ना तुझा कार्यक्रमच लावला असता.
कार्यक्रम लावणारे जालमायचेत अजून, नका लय काल कार्यक्रम लावला असता म्हणून.
हा मग तीच भल्या भल्यांचे कार्यक्रम लावते, तिचा कोण कार्यक्रम लावायचा आहे?
हा होय की. अहो हायच तशी नागिनी गत, कधी कुणाला ढसन सांगता येत नाही.
हायच मी नागिन, मी माझ्या स्वतःच्या तोंडानेच म्हणते, तुम्ही काय म्हणायची गरज आहे
हा
नागिन नाही ती ही आहे.
मला. सफेरा.
मांडूळ का गांडूळ नाही का, दोन तोंड 6 महिन्याला ही तोंड उघडत, परत 6 महिन्याला दुसरं तोंड
हा, बरोबर आहे, बरोबर आहे वहिनी, गांडूळ आहे ती. हा, 6 महिने मांडूळ, 6 महिने सासूकडनं गोड, 6 महिने दिराकडनं गोड, 6 महिने हिच्याकडनं गोड, तिच्याकडनं गोड, सगळीकडनं लुबडून खायचं आहे हिला.
असं आहे.
तरी अजून एकाची होईना, तरी सगळं पेटवा पिटवीच करते घरामध्ये.
मग त्याच्याशिवाय तर मज्जा आहे का?
अगं तुला मजा करायचा आहे का संसार करायचा आहे? हा, कुशाल म्हणती मजा, त्याने मजा आहे का?
काय माहिती आता तिलाच माहिती.
हा, बरं एक लिकरू झालंय म्हणून
तिला काय खेस आहे लेकराचं.
त्या लेकराला तर बघतच नसल बाई.
ती कोणी ते कोणीकडे खाते, कोणीकडे लोळत आहे, कोणीकडे काय.
तुम्हाला तर वाटतंय तुम्हीच बघत असाल लेकर.
मीच घेते त्याला, ती रडायला लागलं तरी पटकन उठून गेली वय अशी.
ए यार, काय झालं? कधी आले सोना?
आले बाबा, तुला तर काय आमचं गरजच नसल्या झाल्या, आम्हालाच
आली बाई ताई.
काय बरं,
गरज आहे. किती फोन केला रे, आला का नाही मला? बस आता.
केव्हा फोन केला तो?
कसा धुडधुडीत खोटं बोलतोय बाई, बघ की मोबाईलला.
अरे पण का? अरे मग फोन बघितला नसेल तो. आज फोन केले का कधी केली ती?
अरे आईकडे यायचं म्हणून मी किती फोन केलं, एक सुद्धा फोन उचलला नाही.
आता मला काय माहिती काय वारडाओरडी चालली एवढी मोठ्याने.
काय नाही बाई,
काय नाही, कीर्तन चालू आहे घरातलं. तू ये आता सांग अजून.
ताया ताई आल्यात म्हणलं बसलोय गप्पा मारी.
आता तिचा आवाज येत होता, ही खैसीन काहीतरी ओरडत होती.
अरे ती सदा ना कदा मोकार बोंबलत असती.
मीच दिसते ओ, मीच दिसते सगळ्यांना.
हा, तूच दिसती, कारण की हायच तेवढी घरात काड्या करणारी तू एकटीच.
कशी गावते मी.
नव्हती तर घर चांगलं चाललं होतं आणि हे आली आवाज असताना सारे बेकारी करून टाकेली.
मला वाटलं होतं मामाची आहे गिल जरा आईला सांभाळून.
हिला सांगत होतो नको करू आपल्याला कोणाचे दुसऱ्याचे आणू, पण हिला नको बाबा.
अरे बाबा आता चुकत हुकत असत एकदाच, मला माहिती कसं आहे.
पण सांगत समजून आगाव एवढी कशी खात.
बरं ती जाऊ दे, तुझी बायको का निघून गेली?
काय गेलती म्हणजे हिने मारणाचे बांधणं केले, काय घेऊन निघून गेलती म्हणजे?
कशाची बांधणं?
मग
मग तू बांधणं झाली, मग तुम्हाला सोडवता आली नाही का? डायरेक्ट घर कस काय, तू पण कस काय घराच्या बाहेर जाऊ दिलं?
कोणाला करायचे बारे मग आता ऐका ना, काय करू मी तरी?
अरे तुझी बायको तुला ऐकत नाही का?
हा.
हा?
आणि यांचे मारणाचे बांधणं झाले, ही हिने नको हे करून टाकलं.
अरे तिला तर घरात माणूसच नकोय.
बरं इथं 2 वर्ष गेली नव्हती ती, ती काय बांधणं झाली म्हणून नव्हती गेली, 2 वर्ष झालं गेलीच नव्हती. जा म्हणलं 4 दिवस, मीच म्हणलो होतो 4 दिवस जा.
हा, 2 वर्ष नाही मधी.
तू पांघरून टाकतोय का?
पांघरून काय टाकीतो, ती काय एवढी पागल आहे काय पांघरून टाकायला?
आई मग
तुला काय झालं ग खुदू खुदू हसाय गालात त्या गालात? राणे तुला एक दिवशी मी लय तुडवणार, शब्द आहे माझा, बघ तू लय हाणणार तुला मी.
उडवणारे जालमायचे अजून.
हा तुझा डोळाच बघ, जी असा असा करून उडवून बोलतीच ना, डोळाच फुडती बघ. काय आंधळी भाऊजाई असली तरी चालन.
ती जाऊन दे, मीच नाही रात्र ओढून बाहेर काढणार तिला गेटच्या बाहेर, आणि बघू कशी आतमध्ये येते.
हा अरे तिलाच घरात कोण खपत नाही.
आणि तो हराम करू येतो कसा तिचा बाप बघतो. एक दिवशी त्या दिवशीच आणला, त्या दिवशीच हाणणार होता.
अरे मामा मस्त चांगला आहे रे, मामा हातापाया पडतोय.
अरे मामा चांगला कायचा पाया नाही यार. त्या दिवशी तुला माहित झालं का सह्याचं? तुला माहित नसन झालं.
काय केलं ग मामानं?
अरे हिला सही घेतली ते त्यांनी, आणि बोळा 200 रुपयाचा बोळा आणि रोडला गावात सोडून दिली.
अंगठा घेतला ग.
घेऊ दे की मग.
हा
अरे घेऊ दे, त्याला काय होतंय?
पण मी कुठं त्यांच्या एसटीची बसले का? त्यांच्या चिंतकाव सुद्धा नाही.
आता उद्या आम्ही पण येणारच ना मागायला. का तुम्ही येणार नाही का आम्हाला सया मागाय? ती सांगूच नको.
हा, ही महत्वाची गोष्ट आहे, हीच महत्वाची गोष्ट होती म्हणून हे इथं आल्यात.
ए नको लगे पेटवू, नको लगे पेटवू.
तरीच म्हणलं का म्हणून यांचा पाऊल, यांचा कस काय पाऊल इथं पडला.
हा मी काय इथं सया बिया घ्यायला आलं नाही, देवाच्या दयानं मला लय दिलंय देवानं. माझं काय हे नाही, कशात बी मन नाही माझं. माझा नवरा मस्त कमावतोय.
दिसतोय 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 दिसतोय.
हा दिसतंय. आम्ही कुठं असं भिकाऱ्यावानी राहतोय? घरात सगळं असून हाताला बांगडी नाही. हा टिकले लावायचं सोडून काय तसलं लावून ठेवलंय.
काय नाही, कुंकू आहे कुंकू,
अगं
हा
तुमच्यात तसली
आता तिला सांगतो,
नवीन फॅशन आहे त्यांची.
प्रथा नसन.
ती जर चांगली नाही वागली आता, ए थांब, चांगली वागली नाही ना इथून पुढं तर तिचा नवरा आणि ती तिला जाऊन दे तिकडं, इथं नाही ठेवायचं आपल्या तिथं ठेवणार
अगं
अरे तिला तीच पाहिजे, घर फोडलेलंच पाहिजे.
नाही ना. हा जाऊन दे, मरू दे, जाऊन दे, तिला काय फरक पडणार आहे. इथं आम्ही आमचं सुखान राहू, टिपली जाळ करू तिकडं, खाऊ पिऊ काही करू, जाळ करू. नाही तर तिच्याच नवऱ्याला सांगा तू इथं मर आणि तुमचं तू वायली खा, नको या आगाव हवा आपल्याला नकोच.
अरे तिला तीच पाहिजे.
आणि आई मग असून दे ना, मग असले आगाव माया पैसे नाही जमत, हे असले झाले मध्ये आम्ही नाही समजून घेणार, बाजल नाही, आम्ही नाही, आम्ही नाही
अरे पण समजून घ्या तुम्ही दोघं. होय वहिनी, समजून घेतलं तर काय होतंय?
बास खूप वर्ष समजून घेतले, आता नाही.
घेणार. हा आम्ही नाही घेणार. 2 वर्ष हे चाललंय राडा.
अहो तुम्ही थोरलाय, तुम्हाला थोरल्याच आहे.
अरे 2 वर्ष पण तिला अक्कल आहे का नावाचीच आहे का? 2 थोरला ना आमक घोबडाला बोलायचं तरी अक्कल आहे का त्या?
बघ तिच्या तोंडात शब्द तर निघतोय का? नुसते भांडणं कशी वाचा वाचा करती. हा
हा, तू बघ नसते तिच्याकडे असे वळून.
ती तिची सासू तिची सासू, तिचा नवरा ते राहते, आम्ही आमचे दोघं राहू आमच्या दोघं.
मग काय पाया पडू का तिच्या?
आणि तुमची नाही का ही सासू? हा.
मग आता पण आता शेवटी भाषी, शेवटी भाषी.
बघा रंग रंग सरडा जसा
हा हा
रंग नाही, बस शांत.
बदलतो तसं या रंग बदलत्या.
अगं तू पिडलाय त्यांना.
हा, बस शांत तू. आम्ही शेवट आम्ही सांभाळणार आहे ते, तू नको सांगू.
तसं नाही माझं म्हणणं, पण शेवटी भाषीचीच ही रक्त रक्ताकच जाणार ना.
तसं नाही वहिनी.
पण मला नाही राहायचं तिच्यात, काय म्हणणं आहे?
हा, तू वहिनीला तुम्ही वहिनी तुम्ही सांभाळा आईला.
हा.
ठीक, मला काय, मी सांभाळेन, मला काय जास्त सांभाळ.
रक्त रक्त काय नसतंय, रक्त आमच्यावरच, आमचं रक्त प्यायला लागलंय दिवस रात्र.
मग काय.
आम्ही मानितच नाही आमचं आणि तुमचं. तिचा जाळ करू तिकडे, जाळ झाला तिकडे. नको ती खावता सांगाल पण पण आणली जाऊन दे आता, लय वेळा झाले तिला नाही आता.
एका शब्दात चार चार बारा बोलून.
आई चांगली हाय, बाप चांगला हाय, सगळे घरातली चांगली आहे.
हा.
हीच अशी कशी निघली काय माहिती, काही कोण कान
अगं
अरे काय नाही चावाचं, ते बी तसलेच आहे दलिंद्री.
भरतय.
अगं पाची बोट सारखे नसत्यात, पडत असत एक अर्धा असतं नकट वकट, काय मातीत घालती.
सगळं हिच्यामुळे झालेलं आहे.
तिला दोष देऊन काय फायदा आहे?
हा बघ,
कशाला मी सांगत होतो नको करू
कशाला
तुमचं नशीब.
म्हणून.
म्हणजे? तू बी गेलतास की तिला बघायला.
नाही नाही, आपली मी नव्हतं गेलो, मी म्हणत होतो नको जाळ करू तिचा.
हा, जा बघायला
मग
हा, नव्हतं सांगत मग.
तेव्हा आईला दोष देतो या.
भाव तसा ठेवायचा गणपती, कशाला केलं
मग म्हणजे
अरे मी करून आणली असेल दुसरी,
लग्न?
तू
तू काल सांगत ती.
हा.
तू गप्प बस, सारखं तू आईला नको बोलत जाऊ, आईची चुकी नाही.
हा हा, मी सांगत होतो नाही नको करू म्हणून ती.
का मग भावाला का समजून सांगितलं नाहीच?
भावाला मी माझ्या पद्धतीने केलं असतं. नाही म्हणले आमची आपली आहे न व्यवस्थित राहीन न गुणवान आहे न सगळं आहे.
हा, मग तिला माहित होतं का ती अशी गुण उधळणार आहे?
आणि मग तिला काय माहित नव्हते का काय?
मोराची पर फुटते म्हणून मला माहिती मोरच.
मग
आता बाबा शिवरी लावली तर तो काय
समजून सांगायचं तर समजून नाही ऐकत.
आता तुझी बायको गरीब दिसली करून आणली, आता ग वायलं मागायला लागली, आता काय गुण दिसना का तुला?
हा, वायली वायली
होय बायडे.
हा,
माझ्या हातात आहे, काय करायचं आणि काय नाही.
अगं एखादं झाड जरी लावलं तरी ती शिवरी वणीवर सरळ तरी जाता, नाही तर डेरेबाज तरी होत. मला माहिती का ही अशी होईन म्हणून.
काय बोलावं आणि काय नाही, भावड्याला बोलावं म्हणलं तर भावड्या तर ती वहिनीचीच कड घ्यायला लागला.
वहिनीची कड नाही घेत मी जरा.
मग
काय करायचं, काय करायचं वहिनीच कड?
कशाला वायलं राहायचंय तुम्हाला?
कायला वायली राहायचं म्हणजे? आम्हाला यांच्यात नाही, आम्हाला यांच्यात नाही राहायचं या जाळक्यात. हे असले तोंडन थोबाड बघून नाही हे मार खाईन मा आज नाही तर. रोज आम्हाला असले बोलणे ऐकून घ्यायला आम्ही मोकळे नाही तर.
बघ अगं तुरली जाओ
हा,
बस जाऊ द्या, चला घरी, चला चहा पाणी करू, चला बघू घरी.
बहिणीसारखी असती, बहिणीसारखं राहावं.
इकडं इकडं नका ओढू.
आम्ही नाही हिचं तर थोबाड बघायचं इच्छा नाही आमची.
अहो आता विचार करा, तुम्ही वाईला राहिल्यावर हिच्या घरी पहिलं जायचं, धाकटीच्या का थुरलीच्या, काय करायचं आम्ही?
तिच्या घरी जा नाही तर तू कोणाच्या घरी जा, आम्हाला नाही माहिती तिचं ते.
हा, दोन चुली झाल्याच ना घराच्या.
हो हो,
माझ्याकडे येऊच नका, मी कुठं
दोन नाही चार हो. हा बघ.
अगं तुला तर तीच पाहिजे का
म्हणते माझ्याकडे या.
हा
गतकाळे, घरी कुणी ना आलेलं.
चला चला, इथं नका आडू, चला इथं भावकी बघते आमची, चला
भावकी बघती, भावकी दोन घर झाल्यावर भावकी अशीच करणार आहे.
चला घरी चहा करू संध्याकाळी बघू आपण.
मग ते त्यांचंच हसू करायला येतं.
हा, दोन घर झाली, दोन चुली झाल्या, इकडं जायचं का इकडं जायचं, आईला भेटायचं का बापाला भेटायचं?
बरं चला ना घरी, काय बसते तिथं. बरं तुम्ही या, मी चहा ठेवते तो या.
माझ्या इथं एक दिवस राहायचं.
ए बाई, तुझ्या दाराला तर येणार बी नाही.
तू पण इथं राहायचीच नाही तिला, तिला काढून द्यायची.
हा, ती परकी असून चहा प्यायला तर बोलवत्यात.
चला उठा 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 उठा.
हा, झाला चहा प्यायला.
जा जा जा, निघा.
कुठं अवदसा सुचली आणि हिला सून करून घरात ना आणली.
चला चला घरी सगळे चला.
चल बाय, चल.
हा, चल.
कुठं हिच्या नादी लागती?
निघा निघा, जा ना आता. एवढी सून प्रेमाने प्रेमाने बोलवती सूनबाई.
तू कशाला सांगते? माझी मला कळत नाही. ए, जाईन नाही तर राहीन.
उठ, चल. घरातली काम कर, चल.
ते काम करीत असते का?
हा.
मी काय काम करायसाठी इथं काय मोल करीन आणली का काय?
बघा,
हा,
ठेवतो.
असं बोलल्या कसं करायचं? हा,
मोल करीन म्हणून ठेवलं काय मला इथं?
मोल करीन म्हणजे.
आणि आता म्हणते वायली नाही करायचं, या असं बोलल्या मोलकरीण आणली का ते?
हा, तू चल आहे, तू चल बावड्या, तू बी दोन्हीकडनं वाजायला लागलास आता.
रामकृष्ण.
हा, मी नाही वागत.
हा. चल, उठकी राणे.
खाऊदास
अगं राणे, काम कर ग घरातलं. राणे, उठ ग.
काय नाही करणार ती.
जा निघा.
बघितलं का थोबाड तिचं? तिला नाही निमेराचं बाहेर काढून दिले ना तर तिथून पुढं आता.
जा जा. मोर तिकडे गेली सगळी. झोपा. यांचं कुठे कटकट ऐकायला कोण मोकळे.
जसं होईन तसं. हा.